आणि दुसरी मला जर गोष्ट सांगायची राहिली, तालुक्यामध्ये जी घसरलेली पातळी आहे, मला सांगा, राजकारणामध्ये वैयक्तिक वैचारिक मतभेद असतात. हे वैचारिक मतभेद आता हे प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये असतात. राजकीय मतभेद असताना आपण कशा पद्धतीने शब्द वापरले पाहिजेत. आज आपण एका सुसंस्कृत अशा राज्यामध्ये राहतो. आताच ॲडव्होकेट आपले जामदार वकिलांनी पण जे भाषण केलं, म्हणजे मला त्यांना आज एक सांगायचं आहे की तुम्ही आमच्याकडनं काय काय अपेक्षा करताय येणाऱ्या निवडणुकीसाठी, पण तुमची जर ही अशी भाषा शैली असेल तर इथं समोर बसलेले लोक काम करतील का? होय तुषार, कसं आहे, आम्ही आहेत सर्व युवक, आम्ही जरा थोडे यंग जनरेशन मधले आहोत. आम्हाला कशा अन्यायाची भाषा सहन होत नाही, आम्हाला क्लॅरिटीची जरा सवय असते, आम्हाला जरा ब्लॅक अँड व्हाईटच सगळ्या गोष्टी लक्षात येतात. हे जर अशी वागण्याची भूमिका असेल आणि माझ्या वडिलांबाबतीत जर असे एकेरी शब्द जर ते जर उच्चारत असतील, जे तालुका अध्यक्ष आहेत आणि जे लोकप्रतिनिधींचे जे सर्व अवतीभोवती ते उठतात बसतात, ते जर माझ्या वडिलांबाबतीत असे शब्द जर उच्चारत असतील तर मी पण त्यांना खूप चांगल्या पद्धतीने एका ठाकरे शैलीमध्ये उत्तर देऊ शकते, हे त्यांनी लक्षात ठेवावं.